नमस्कार रसिका प्रेक्षक हो, Gappa Goshti Kavitaच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आम्ही सगळेजण आलेलो आहोत पितळ खोऱ्याला आणि इथलं हे निसर्गरम्य वातावरण बघून मला आपसुकच तुमच्यासमोर बालकवींची औदुंबर ही कविता सादर करावीशी वाटतेय. बालकवी म्हणतायत, ऐल तटावर पैल तटावर, ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून. चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे, चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे, शेतमळ्यांची दाट लागली हिरवी गर्दी पुढे. पायवाट पांढरी तयातून आडवी तिडवी पडे, हिरव्या कुरणामधून चालली काळ्या डोहाकडे. झाकळुनी जळ गोड काळीमा पसरी लाटांवर, झाकळुनी जळ गोड काळीमा पसरी लाटांवर, पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर, पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर. ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून. धन्यवाद.